नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आजचा आपला भाग चाललाय एकशे तीनावा, प्रकरण चाललंय बारावं, चितावणी कौ अंग. आज आपण दोहे घेणार आहोत छप्पन्न ते अठ्ठावन्न. कबीर मानवांना धोक्याचा इशारा देत आहे आणि नेमका धोका कशात आहे ते कबीर छप्पन्नाव्या दोह्यापासून सांगणार आहेत. प्रथम आपण छप्पन्नावा दोहा ऐकूयात.
काया मंजन क्या करो, कापड धोई मधोई, उजल हुआ न छूटिये, सुख नींदड़ी न सोई. काया मंजन क्या करो, कापड धोई मधोई, उजल हुआ न छूटिये, सुख नींदड़ी न सोई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. मंजन, मंजन म्हणजे घासून घासून. दोह्याचा अर्थ ऐकूयात. शरीराला आंघोळ घालून स्वच्छ करणं, कपडे धुत राहण्याने काय बरं लाभ होणार आहे? शरीर आणि वस्त्र स्वच्छ झाली असं समजून सुखामध्ये प्रवृत्त होऊ नकोस, तर तर मन स्वच्छ करण्याचा प्रयत्न कर. ईश्वर प्राप्ती हे मानवी जीवनाचं ध्येय असलं पाहिजे. ते गाठण्यासाठी कशाची आवश्यकता आहे तर ती आहे मनाची. मन निर्मळ हवं. मनुष्य निर्मलता प्राप्त करण्यासाठी रोज संध्याकाळी सकाळी स्नान करून शरीर शुद्धी करतो, कपडे रोजच्या रोज धुतो, स्वच्छ कपडे परिधान करतो. या गोष्टी तर हव्याच हव्यात, पण एवढ्या शुद्धीने काही परमात्मा हस्तगत होत नाही. अहो, ही झाली वरवरची शुद्धता. खरं शुद्ध व्हायला हवं असतं ते मन, आणि त्या मनातच काम क्रोधादी शत्रूंनी ठाण मांडलेलं आहे. त्यांची हकालपट्टी करूनच मन शुद्ध झालं तरच परमात्म्याची प्राप्ती होईल आणि यमाच्या जाचातून सुटकाही होईल. आता ऐकूयात आपण मराठी साखी.
स्नान करूनी देहाणिक, वस्त्रे धुनी स्वच्छ, परमात्म्याची प्राप्ती न चबा, जोवरी मन ना स्वच्छ. स्नान करूनी देहाणिक, वस्त्रे धुनी स्वच्छ, परमात्म्याची प्राप्ती न चबा, जोवरी मन ना स्वच्छ.
कबीर पुढे सत्तावन्नाव्या ओ दोह्यात काय सांगतात ते ऐकूयात.
उजल कपडा पहरी करी, पान सुपारी खाए. एक हरि का नाव बिन बांधे जमपुरी जाहे. उजल कपडा पहरी करी, पान सुपारी खाए. एक हरि का नाव बिन बांधे जमपुरी जाहे.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. स्वच्छ कपडे घालून पान सुपारी खात फिरल्यामुळे किंवा फिरत राहिल्यामुळे मुक्ती काही सुलभ होणार नाहीये. हरीचं नामस्मरण न केल्यामुळे यम बांधूनच आपल्या नगरीला आपल्याला घेऊन जाईल. छान छान कपडे घालणं, सुपारी पान खाणं यातून मनुष्याचं इंद्रिय सुखात रममाण होणं दर्शवलेलं आहे. मनुष्य नुसतेच सुखोपभोग प्राप्त करण्याचा प्रयत्न करत असतो. सुखोपभोगात जीवन व्यतीत करणं हेच त्याच्या आयुष्याचं ध्येय असतं. पण यामुळे यमाचा ससेमिरा काही सुटत नाही. यमाच्या जाचातून सुटण्यासाठी हरीचं नामस्मरणच केलं पाहिजे. भगवंतांच्या कृपेने कर्माची सारी बंधनं गळून पडतात. म्हणून त्याची कृपा प्राप्त करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि ती कृपा कशी प्राप्त होईल तर त्याच्याच नामस्मरणाने. नामस्मरण ही संसार सागरातून तारून नेणारी नावच आहे. हरीचं नाम घेणाऱ्या भक्ताला विष्णुदूत यमदूतांच्या तावडीतून सोडवतात आणि प्रत्यक्ष हरिचरणांपाशी नेतात. आता ऐकूयात आपण मराठी साखी.
वसने आणि पान सुपारी यातच तू मशगूल. हरिनामा विण मुक्ती न संभव यमपुरीच वसशील. वसने आणि पान सुपारी यातच तू मशगूल. हरिनामा विण मुक्ती न संभव यमपुरीच वसशील.
पुढचा दोहा अठ्ठावन्नावा ऐकूयात.
तेरा संगी को नहीं सब स्वार्थ बंधे लोई, मनी परितीती ना उपजे जीव बेसासन होई. तेरा संगी को नहीं सब स्वार्थ बंधे लोई, मनी परतीती ना उपजे जीव बेसासन होई.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. अरे मनुष्या, तू ज्यांना आपला साथी मानतोयस ना, ते तर खरे तुझे साथी नाही आहेत. ते सर्व लोक स्वार्थाने बांधलेले आहेत. जोपर्यंत मनात ईश्वराची प्रतीती येत नाही तोपर्यंत जीवाला मुक्ती मिळतच नाही. मनुष्य जन्माला आल्यानंतर या संसारात रमून जातो. सर्व गोष्टी माझ्या आहेत, माझ्यासाठीच आहेत अशी त्याची कल्पना असते. मी आणि माझं याच्या भोवतीच त्याचं जीवन फिरत असतं. सुरुवातीला खाऊ, मग वस्त्र माझी म्हणणारा हळूहळू जीव आता पत्नी माझी आणि तिच्यामुळे मिळालेला सर्व गोतावळा माझा आहे असं मानत असतो. पण खरं तर या संसारात कोणीही खरा साथी नाहीये. सर्व लोक स्वार्थाने लिप्त झालेले आहेत. स्वार्थासाठी ते जवळ आलेले असतात. स्वार्थ साधला की ते दूर होतात आणि मनुष्य त्यांना आपलं आपलं मानत राहतो. परमेश्वर हा खरा आपला आहे, पण मनुष्य त्याला दूर सारून बाकीच्याच गणगोताला आपलं मानत राहतो. त्यांच्यासाठी कबीर इशारा देत आहेत की जोपर्यंत मनुष्य ईश्वराला जवळ करणार नाही तोपर्यंत त्याला मुक्तीची आशाच नाही. आता ऐकूयात आपण मराठी साखी आणि ह्या साखीबरोबरच आपला आजचा भाग आपण इथे संपवणार आहोत.
कोणी संगीना साथी जीवनी स्वार्थे येती जवळ, अंतरीच्या ईशाला ओळख मुक्ती प्राप्त होईल. कोणी संगीना साथी जीवनी स्वार्थे येती जवळ, अंतरीच्या ईशाला ओळख मुक्ती प्राप्त होईल.